नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा ताईंना, मी कालच्या व्हिडिओमध्ये सर्वांना डिटेल्समध्ये सांगितलेलं की अंगणवाडी सेविका ताईंनी मदतनीस ताईंना SNA स्पर्श प्रणाली लागू झालेली आहे. त्याच्या संदर्भात महत्त्वाचा GR देखील आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यासाठी कोणती डॉक्युमेंट लागणार, अंगणवाडी सेविका ताईंच्या काय काय प्रश्न आहेत जे त्यांनी कमेंट करून विचारले, याच्या सर्वांवर आपण सविस्तरपणे बोलणार आहोत. तर बघा, तुम्ही हा कालचा GR पाहिलेला असेल, GR 16 फेब्रुवारीला आलेला आहे आणि या GRमध्ये त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्साचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु SNA प्रणाली झाल्याशिवाय अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये ते मानधन जमा होणार नाही. तर SNA प्रणाली त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया. SNA म्हणजे बघा सिंगल नोडल एजन्सी, ज्याला SNA स्पर्श म्हणून देखील ओळखतात. तर ही एक प्रणाली आहे. या प्रणालीद्वारे अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये मानधन जमा होणार आहे. त्यासाठी डॉक्युमेंट बघा ताईंनो कोणती लागणार. एक तर आपल्या नावाचं चेकबुक पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे आणि आपला आधार कार्ड पाहिजे. आता या तिन्ही गोष्टी ज्यांच्याकडे आहेत, म्हणजे ज्या ताईंकडे ह्या तिन्ही गोष्टी रेडीमेड आहेत, म्हणजे तयार आहेत, त्या ताईंसाठी महत्त्वाची सूचना आहे. बघा, त्या ताईंनी आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि चेकबुक या तिन्हीवरती आपलं नाव एकच आहे का चेक करायचं. नावामध्ये कुठं बदल म्हणजे काही वेळेस स्पेलिंग मिस्टेक होऊ शकते, ते झालेलं आहे का चेक करायचं. कारण की जे SNA स्पर्श जी प्रणाली आहे याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करताना आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं चेकबुक म्हणजे एकच फक्त चेक घेते, चेकची झेरॉक्स घेत नाही. त्याच्या संदर्भात देखील मी पुढं बोलणारच आहे. एका ताईचा प्रश्न होता की माझ्याजवळ हे तिन्ही देखील तयार आहेत, मी आता काय करू? तर त्या ज्या ताईंजवळ चेकबुक आहे, स्वतःचं चेकबुक आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, त्या ताईंनी त्या सर्वांवर आपलं स्पेलिंग व्यवस्थित आहे का ते चेक करून घ्यायचं. पहिला प्रश्न क्लिअर झाला. आता दुसऱ्या एका ताईंनी कमेंट करून विचारलेले की म्हणजे पोस्टामध्ये चेकबुक निघत नाही आहे, तर त्या ताईंनी आपल्या सुपरवायझर मॅडमना विचारून आपल्या राष्ट्रीयकृत बँकेत म्हणजे स्टेट बँक असू द्या, bank of India, HDFC bank, या बँकेमध्ये आपला अकाउंट सुपरवायझर मॅडमना विचारून काढायचा. बघा, सुपरवायझर मॅडमना विचारा, तुम्ही अगोदर पोस्टात जावा. पोस्टामध्ये जर तुमचं सेविंग अकाउंट असेल तर चेकबुक तिथं भेटते असं मला माहिती मिळाली होती, परंतु तरी देखील तुम्ही एकदा पोस्टामध्ये जाऊन चौकशी करा. पोस्टाचं चेकबुक भेटते आहे असं मला माहिती समजली होती पोस्टाच्या एका माणसाकडून. तर ते भेटलं तर तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जर नाही भेटलं तर, जर ते नाही म्हणाले तर तुम्ही डायरेक्ट आपल्या सुपरवायझर मॅडमशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना या संदर्भात माहिती द्या. जर सुपरवायझर मॅडमनी नवीन बँकेत अकाउंट ओपन करायला सांगितलं तर तुम्ही लगेच त्या तयारीला लागा. आता तिसरा प्रश्न होता की ज्या अंगणवाडी सेविका आहेत किंवा मदतनीस आहेत यांच्याकडे पॅन कार्ड नाही. तर ताईंनो, पॅन कार्ड हे अत्यंत महत्त्वाचं आहे. काही ताईंनी कमेंट केली की आमच्या मॅडमनी फक्त पॅन कार्ड मागितलं नाही, आधार कार्ड आणि चेकबुक मागितले. तर ताईंनो, पॅन कार्ड देखील लागणार आहे. पॅन कार्डसुद्धा SNAमध्ये नोंद करण्यासाठी त्या प्रणालीमध्ये पॅन कार्ड देखील लागतंय. तुम्हाला तुमच्या मॅडम मागू शकतील कधीही, त्यामुळे तुम्ही ही डॉक्युमेंट तयार करून ठेवा. आता पुढची महत्त्वाची माहिती म्हणजे की भरपूर ताईंनी कमेंट केले की चेकबुकची झेरॉक्स पाहिजे की ओरिजिनल चेकबुक पाहिजे. तर बघा ताईंनो, इथं आपल्याला कॅन्सल चेक पाहिजे, म्हणजे चेकबुकमधलं जे चेक असतात त्याच्यातील एक चेक आपल्याला पाहिजे, त्याच्यावरती दोन आडव्या रेषा मारून म्हणजे दोन तिरप्या रेषा मारून त्याच्यामध्ये आपल्या हाताने आपल्या साध्या पेनने कॅन्सल्ड असं लिहायचं आहे आणि सिग्नेचर वगैरे कुठं देखील करायचं नाही, म्हणजे चेकबुकवर सिग्नेचर करायची नाही. आपल्या नावाचं चेकबुक असणार आहे, त्या चेकबुकवरती आपलं नाव असणार, बँकेचा अकाउंट नंबर असणार, IFSC code असणार, आपली सर्व डिटेल्समध्ये माहिती त्या चेकबुकवर असणार. त्यामुळे तो चेकबुक आपण काढून घ्यायचा आणि झेरॉक्स काढायचं नाही आहे, ओरिजिनल चेकच त्याच्यामधला एक जमा करायचा आहे. त्याच्यावरती दोन तिरप्या रेषा मारायच्या आणि कॅन्सल्ड चेक, म्हणजे चेक काय लिहायचं नाही, कॅन्सल्ड फक्त एवढा लिहायचा आहे आणि आपल्या मॅडम सांगतील त्या पद्धतीने डॉक्युमेंट ही जमा करून घ्यायचे. ताईंनो, खूप दिवसांपासून बघा, आमच्या तर एका महिन्यापूर्वीच आमच्या सुपरवायझर मॅडमने आमच्याकडून ही डॉक्युमेंट मागितली होती, आम्ही सर्वांनी ती आता जमा केलेली आहेत. तर केंद्र सरकारकडून निधी उपलब्ध झालेला आहे, परंतु SNA स्पर्श प्रणालीमध्ये नोंदणी न झाल्यामुळे काही सेविकाताईंचं मदतनीस ताईंचं मानधन अडकू शकतोय. त्यामुळे माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच माझ्या ताईंना विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर ही सर्व डॉक्युमेंट काढून घ्या. SNA प्रणाली फक्त महाराष्ट्रभरापुरतीच नाही आहे, तर संपूर्ण देशभरामध्ये, संपूर्ण भारत देशामध्ये केंद्र सरकारने SNA प्रणाली ही लागू केलेली आहे. त्यामुळे सर्वांनाच हे करावं लागणार आहे. एका जिल्ह्यामध्ये लवकर माहिती मागवली, एका जिल्ह्यामध्ये उशीर होईल, परंतु ही डॉक्युमेंट तुम्हाला जमा करावीच लागणार आहेत. असं होणार नाही की फक्त सोलापूर जिल्ह्यामध्येच अंगणवाडी सेविकांना मागितलं, मदतनीसांना मागितलं आणि सांगलीमधील नाही मागितलं, असं अजिबात होणार नाही. संपूर्ण देशभरामध्ये हे चालू आहे. संपूर्ण देशभरातील अंगणवाडी सेविका मदतनीसांचं केंद्राचं मानधन अडकलेलं आहे, ते याच कारणासाठी अडकलेलं आहे, अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. लवकरात लवकर सर्व सेविकाताईंनी, मदतनीसताईंनी आपली ही डॉक्युमेंट तयार करून घ्यायचे आहेत. सुपरवायझर मॅडमनी ज्यांना मागितलेले आहेत त्यांनी तर तयारीला लागले असतीलच, परंतु ज्यांना अजूनपर्यंत मागितलेली नाहीत त्या ताईंना विनंती आहे की लवकरात लवकर ही डॉक्युमेंट काढून घ्या. आणि हा व्हिडिओ आणि ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. जास्तीत जास्त सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात योग्य आणि खात्रीशीर माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. अजूनही ताईंनो, तुम्हाला काही अडचणी किंवा समस्या असतील तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.